नमस्कार, SHOBHA'S MARATHI CHANNELमध्ये तुमचं स्वागत आहे. उद्या चंपाषष्ठी आहे, ज्याप्रमाणे कुळदेवाचा पण कुळधर्म किंवा कुळाचार आपल्याला करायचा आहे. चंपाषष्ठीला कुळाचार कसा करायचा याबद्दल माहिती सांगते. तुमच्या घरात जर खंडोबा महाराज घटी बसलेले असतील तर प्रज्वलित करा. घटी बसवलेला टाक किंवा मूर्ती, सुपारी जे आहे ते उचलून घ्या, त्यावर अभिषेक करा. कलश स्थापना. कलश पाण्याने भरून घ्या, त्यात नाणं, सुपारी, हळद, कुंकू, फूल, अक्षता टाका. त्या कलशावर उभ्या 5 रेषा कुंकवाने काढा, स्वस्तिक काढा. कलशावर विड्याची 5 पानं ठेवून खोबऱ्याची वाटी घ्या, त्यात थोडीशी हळद टाका. ती खोबऱ्याची वाटी तयार केलेल्या कलशावर ठेवा. थोडेसे तांदूळ घ्या, त्यात चिमूटभर हळद टाका. तांदूळ पिवळे करा, त्याची रास करा, त्याच्यावर हा तयार केलेला कलश ठेवा. 2 विड्याची पानं घ्या, त्यावर खंडोबाचा टाक किंवा सुपारी ठेवा. तळी भरण्यासाठी 5 मुलं असावीत. जर नसतील तर घरातल्या माणसांनी तळी भंडार म्हणजेच तळी भरली तरीही चालतं. पुरुष मंडळींनी डोक्यावर टोपी ठेवावी, स्त्रिया असतील तर त्यांनी पदर घ्यावा. तयार केलेल्या ताटाला सर्वांनी हात लावावा. ताट उचलून डोक्यापर्यंत वर खाली करत खंडोबा महाराजांचा जय जयकार करावा. त्यानंतर घरातल्या कर्त्या पुरुषांनी टोपी खाली ठेवावी, त्यावर ताट ठेवावं. खोबऱ्याची वाटी फोडून त्यातले 5 तुकडे हळद लावून पिवळे करा. जेजुरीच्या दिशेने ते खोबऱ्याचे तुकडे फेकायचे. तळी भरल्यानंतर आरती करावी. बाजरीची भाकरी व वांग्याचं भरीत याचा नैवेद्य दाखवावा. येणाऱ्या मुलांना बाजरीची भाकरी व वांग्याचं भरीत हे द्यावं. दिवटी बुजली असेल तर ती पण सुरुवातीला प्रज्वलित करा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा. आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.